उन्हाळ्यामध्ये दाटसर घट्ट डेअरीसारखं दही कसं लावायचं यासाठी येथे खूप महत्त्वाची टिप सांगितलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मस्त दाटसर अजिबात पाणी दही असं तयार झालेलं नाही. अगदी चाकूने कापता येईल असं मस्त दही येथे तयार झालेलं आहे. हे कसं लावायचं त्यासाठी एक छोटीशी ट्रिप सांगितलेली आहे, ती नक्की वापरा, म्हणजे नक्की तुमचं दही अगदी डेअरीसारखं तयार होईल. यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध छान तापण्यासाठी ठेवलेलं आहे. दूध छान कडकडीत तापवून घ्यायचं किंवा छान उकळी फुटेपर्यंत आपल्याला हे दूध छान तापवून घ्यायचं आहे. दूध तापलेलं आहे, बघू शकता इथे मी गॅस बंद केलेला आहे. ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या पातेल्यामध्ये आपल्याला दही लावायचं आहे त्या भांड्यामध्ये दही दूध काढून घ्यायचं. तर आता मी एक इथे पसरट भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये जे आपलं दूध अर्धा लिटर गरम करून घेतो तर ते संपूर्ण याच्यामध्ये घालून घेणार आहे गरम असताना. पण आता इथे आपल्याला खूप महत्त्वाची टिप्स आहे, दूध जास्त कडकडीत गरम नसावं. ज्यावेळेस आपण याच्यामध्ये विरजण घालतो आपलं बोट बुडेल, आपल्या बोटाला सहन होईल इतपत हे दूध गरम असणं गरजेचं आहे. जर जास्त दूध गरम असेल आणि आपण विरजण घातलं तर दूध आणि दही वेगळं होऊ शकतं किंवा जास्त पाणी होऊ शकतं. यासाठी दूध छान थंड झालेलं आहे, अगदी जास्त सुद्धा नाही. याच्यावरती बारीक साई आलेली आहे, बघू शकता. अशी साई येणं गरजेचं आहे. आणि चमचा दूध घेऊन आपण सहन होतं आहे का हे चेक करायचं किंवा आपलं बोट बुडवून बघायचं दूध आपल्या बोटाला सहन होत आहे का. इतपत आपल्याला हे दूध कोमट घेणं गरजेचं आहे, जास्त गरम नाही. कोमट असेल त्यावेळेसच आपल्याला विरजण अगदी ताजं दोन चमचे घालायचं. हिवाळ्या हिवाळा असेल तर चार चमचे आणि उन्हाळ्यामध्ये दोन चमचे जर विरजण घातलं तर पुरेसं होतं. तर विरजण दोन चमचे घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि एका दिशेने चार ते पाच वेळा आपल्याला चमचा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे जे विरजण घातलं आहे ते दुधामध्ये छान मिक्स होतं, गुठळ्या मोडल्या जातात आणि आपलं दही अगदी दाटसर लागतं. बरेच वेळेस बरेच जण कोमट दूध जास्त असतं त्यावेळेस विरजण घालतात, त्यामुळं दूध आणि दही छान घट्ट दाटसर किंवा डेअरीसारखं तयार होत नाही. आपल्याला हे चार तासासाठी भिजत चार तासासाठी ठेवायचं आहे. चार तासानंतर तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता चार तास झालेले आहे. अगदी डेअरीसारखं मस्त दाटसर चाकूनी कापता येईल असं हे दही येथे लागलेलं आहे. अजिबात याच्यावरती पाणी राहिलेलं नाही आहे. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते, कुठेसुद्धा पाणी दिसत नाही. एकदम परफेक्ट डेअरीसारखं आपलं दही येथे तयार झालेलं आहे. चाकूने आता आपण किंवा एका चमचा मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवणार आहे. मस्त असं पांढरं शुभ्र डेअरीसारखं दही तयार झालेलं आहे आणि चाकूने बघितलं तर अगदी वड्या पडतात इतपत हे मस्त असे दही येथे तयार झालेलं आहे. बघू शकता अजिबात पाणी चा चमच्यामध्ये येत नाही, फक्त दहीच आहे. म्हणजे कितपत दाटसर झालं हे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. अशा प्रकारे जर दही लावलं तर मस्त डेअरीसारखं दही आपण घरच्या घरी तयार करून घेऊ शकतो. चाकून देखील कापता येईल इतकं मऊसूद अशा वड्या देखील याच्या पडतात, इतकं मस्त हे दही लागलेलं आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडेल. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.